राज्य शासनाने 17 संवर्गासाठी सरळ सेवा भरतीद्वारे परीक्षा घेताना उमेदवारांना नियुक्त्या दिल्या आहेत. मात्र राज्यातील 13 जिल्ह्यांमध्ये पेसा कायदा लागू आहे, त्याबरोबरच येथील पदभरतीला स्थगिती दिली आहे. राज्यातील अनुसूचित जमाती पेसा क्षेत्रातील 17 संवर्गाची भरती सरळ सेवा नियमाप्रमाणे तात्काळ आणि कायमस्वरूपी करण्यात यावी, यासाठी सकल आदिवासी समाजाच्या वतीनं वणी पिंपळगाव चौफुली महामार्गावर आंदोलन करण्यात येते. सायंकाळी उशिरापर्यंत चक्काजाम आंदोलन सुरू होतं. तसेच दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरूच आहे. उन्हाचा जोरदार कडाका आणि उष्णतेच्या उकाड्यातही चक्काजाम आंदोलन सुरूच राहणार आहे. राज्यातील विविध पदभरतीमध्ये इतर जिल्ह्याचे निकाल लागून नियुक्त्या झाल्या, मात्र आदिवासी क्षेत्रातील नियुक्त्यांबाबत सामान्य प्रशासनानं निर्णय घेतला नाहीये. त्याचबरोबर राज्य शासनाला 21 ऑगस्टपर्यंत अल्टिमेटम दिला होता. राज्य शासनानं या आंदोलनाबाबत कोणताही निर्णय घेतला नसल्यामुळे वणी येथे सकल आदिवासी समाजाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. जोपर्यंत पेसा संदर्भात निकाल लावला जात नाही तोपर्यंत आंदोलन करण्यास आम्ही ठाम आहोत, अशी भूमिका आंदोलकांची आहे.
आपला आदिवासींचा हक्क अधिकार आहे, हे मिळवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला एकत्र यायचं आहे. आणि सांगितलं त्याप्रमाणे आपण या ठिकाणी कुणीही डगमगता कामा नये. उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री नामदार एकनाथ शिंदे साहेब, त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री आणि अनेक मंत्री, पालकमंत्री हे नाशिकला कार्यक्रमानिमित्त येणार आहेत. आणि उद्या महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंबरनाथ बदलापूरमध्ये जे काही एक प्रकरण झालं त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने हा बंद पाळण्यात येणार आहे. आणि आपला आदिवासींचा बंद तर आहे, हा अखंड चालूच आहे. म्हणून उद्या आपला आदिवासींचा बंद आणि महाविकास आघाडीचा बंद असा जरा जोरदार मोठ्या ताकदीने आपण या ठिकाणी बंद पुकारायचा आहे, ज्याची दखल उद्याच्या नाशिक येथे येणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी घेतली पाहिजे आणि आपला आदिवासींचा प्रश्न या ठिकाणी सोडवला पाहिजे. ह्या प्रश्नाबरोबर पेसा नोकर भरतीच्या प्रश्नाबरोबर या ठिकाणी आपल्या आदिवासींचा वन जमिनीचा प्रश्न आहे, इतर अजून बोगस आदिवासींचा प्रश्न आहे, बरेचसे अशा विकास कामांचा प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न घेऊन आपण या ठिकाणी रस्त्यावर उतरले आहोत. म्हणून सगळ्या आदिवासी बांधवांना माझी या ठिकाणी विनंती आहे, आपण या ठिकाणी कंटाळा करता कामा नये किंवा जेही घरी आहेत त्यांना या ठिकाणी आपण बोलवलं पाहिजे. भविष्यामध्ये पेसा भरती या ठिकाणी उठली तर साधारण 15-1 हजार जागा या त्या ठिकाणी आदिवासींची भरती होईल, आदिवासींच्या मुलांची त्या ठिकाणी सरकारी जागेवरती त्या ठिकाणी भरती होईल. ज्यावेळेस भरती होईल त्यावेळेस आपल्या पण कुटुंबातला आपल्या नातेवाईकातला, आपल्या गावातला, आपल्या पाड्यावरचा कोणीतरी आदिवासी तरुण या ठिकाणी सरकारी नोकरीला लागेल हा अभिमान आपल्याला त्यावेळेस असेल. म्हणून तो अभिमान आपल्याला आता मिळवायचा असेल तर या ठिकाणी आपली लढाई हे अखंडपणे चालू ठेवावं लागेल आणि अशाच पद्धतीने एकजूट आपण दाखवली तर आपण या ठिकाणी लढाई जिंकू शकतोय, अन्यथा आपण या ठिकाणी काही करू शकत नाही. म्हणून सगळ्या आदिवासींना या ठिकाणी आव्हान आहे, आपण कुणी कंटाळा करता कामा नये, कुणी पक्षभेद करता कामा नये. एक आदिवासी आपण या ठिकाणी समान आहोत, त्या उद्देशाने आपण या ठिकाणी यायचं आहे आणि आपला हा रास्ता रोको या ठिकाणी चालू ठेवायचा आहे. उद्या याच्यामध्ये मोठ्या संख्येने वाढ झाली पाहिजे. या ठिकाणचे सरपंच आहेत भरसट साहेब, त्यांना पण आवाहन करतोय की वणी गावामध्ये पण साधारण 80% आदिवासी आहेत, ते पण आपण या ठिकाणी उद्या आंदोलनामध्ये उतरवा, त्याचं नेतृत्व आपण करा. बाकी खेडोपाड्यातून या ठिकाणी मोठ्या संख्येने लोकांना बोलवा, तरुणांना बोलवा, तरुणींना बोलवा, त्यांच्या नोकरीचा विषय आहे आणि सगळ्यांना सहभागी करून आपला प्रश्न, रोजगाराचा प्रश्न, नोकरीचा प्रश्न आपण या ठिकाणी मार्गी लावणार आहोत. एवढं आव्हान या ठिकाणी करतोय, थांबतोय. जय आदिवासी,
जय आदिवासी, जय आदिवासी. हे बघा कॉम्रेड, सगळ्यांना विनंती आहे, अजूनही आपली वेळ गेलेली नाहीये. तुम्ही काय करा, सगळ्यांना फोन लावून इथं बोलवून घ्या. कारण हे बघा, पेशा भरती आपलेच लोक, आपलेच मुलं आज नाशिकला जवळजवळ 9 तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत. तरी पण आपणच त्यांच्या मायबाप असून आपण त्यांना सगळ्यांनी साथ द्यायची आहे. कारण आपण आजच मी बघितलं की आपण एवढे आदिवासी लोक खेड्यापाड्यातले असून एकही म्हणजे असं कार्यकर्ता पुढे होत नाही. का का आपण आदिवासी मर्द नाहीये का आपण? जर सगळे आपल्याला असे बाजूचे कॉम्रेड, आपले पक्षवाले आपल्याला साथ देत आहेत, आणि आपण जर मागं राहतोय, जर खेड्यांवरती आपण काय करतोय आणि त्या मुलं तिथं काय करतायत, आज त्यांना खायला आहे किंवा नाही, हे आपण आदिवासी लोक कशासाठी आहेत? आणि मला असं वाटतंय की ते कोणासाठी बसलेत, आज त्यांचाच फायदा नाहीये, त्याच्यात आपले पण घरी आदिवासी मुलं आहेत शिकलेले, त्यांचा पण फायदा आहे. तर आपण सगळ्यांनी पाठिंबा द्यायचा आहे. तर मी एकच बोलू शकते का सरकारला आज जवळजवळ 9 तारखेपासून ते मुलं बसलेले आहेत, सरकारला किंवा कर्मचाऱ्यांना कोणालाही जाग आलेली नाहीये. आणि सरकारला एवढी विनंती आहे की जोपर्यंत हे पेशा कायद्यातले जे काही नियम असतील, जे काही मागण्या असतील त्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही या रस्त्यावर उठणार नाही.
आणि जर समजा आज आमच्या आदिवासी लोकांच्या एवढ्या सवलती असून तुम्ही दाबून ठेवलेले आहेत, त्या तुम्ही आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचता करा, तर आम्ही आमच्या इथून हा मोर्चा मागं घेऊ, आदिवासी मोर्चा मागं घेऊ. एवढंच बोलते. जय आदिवासी, जय आदिवासी.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी नितेश ताडगेसह सागर गांगुर्डे, वणी.